ठाण्यातील चरई येथील महानगर टेलिफोन निगम कार्यालयाबाहेर कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी एकत्र येत कामगार संघाचे अध्यक्ष खासदार अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलंय. एमटीएनएल सेवा बीएसएनएलमध्ये स्थलांतरित करत असताना एमटीएनएल कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कायम आणि सुरक्षित भविष्याचा ताबडतोब निर्णय घेणं, 11 मार्च 2025च्या कार्यालयीन आदेश ताबडतोब परत घेऊन एमटीएनएल कर्मचारी व अधिकारी यांच्या वित्तीय पदोन्नती, नियमित पदोन्नती सारखे फायदे कायम सुरू ठेवा. जेएनसी अजेंडामध्ये सादर केलेले एमटीएनएल कर्मचारी आणि अधिकारी यांचे दीर्घकाळ लांबलेले सर्व कार्मिक विषयांचे समाधान करण्यासाठी जेएनसी मीटिंग ताबडतोब निश्चित करा. थर्ड पीआरसी ताबडतोब लागू करा. 5% आयडीए मर्जर 1 जानेवारी 2018च्या पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या एमटीएनएल कर्मचारी तसेच अधिकारी यांना ताबडतोब लागू करा. यांसारख्या विविध मागण्यांकरिता हे आंदोलन करण्यात आलं आणि सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त केला. यावेळी कामगार संघाचे उपाध्यक्ष रवींद्र सुर्वे, DR Sawant, Madhukar Ghadi, Shailesh Naik, Jagdish Satam इत्यादी सह कामगार संघाचे कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
मुळात आंदोलन करावं का लागलं हा पहिला प्रश्न आहे. गेले कित्येक वर्ष एमटीएनएल झाल्यापासून आम्ही आंदोलनच करतो. त्याचे कारण असं की गव्हर्नमेंटची जी नीती आहे ती नीती कामगार विरोधी आहे. कामगार म्हणजे असं करतायत की त्यांना कसं कामगारांचं खच्चीकरण होईल असं त्यांचं चाललेलं आहे. एका बाजूला कामगारांचे वेगवेगळे कायदे आणतायत त्यांच्या विरोधातले, दुसऱ्या बाजूला कामगार कसा खड्ड्यात जाईल. आताची जी स्थिती आहे आमची, आता एमटीएनएलची परिस्थिती एक नाजूक स्थितीत आलेली आहे. पूर्वी एमटीएनएल नवरत्न होतं आमचं, नवरत्न स्टेटसमधली एक एमटीएनएल ही कंपनी होती. आज तिची कंपनी स्थिती अशी झालेली आहे की आम्हाला पुढच्या महिन्यात पगार मिळेल की नाही शंका आहे. याला कारण निव्वळ गव्हर्नमेंटची धोरणं, चुकीची धोरणं. त्यांनी फक्त विरोधी ऑपरेटर्स आहेत त्यांना त्यांनी वर आणायचा प्रयत्न केला, पण आपलं स्वतःचं अपत्य आहे बीएसएनएल एमटीएनएल हे कसं खड्ड्यात जाईल हे त्यांची नीती आहे. त्याच्यामुळे आजची परिस्थिती अशी आहे की आमच्याकडे एमटीएनएलला पुढच्या वेळी पगार, कारण आमचं जे काय आमचे इन्कम आहे, आजचं इन्कम फक्त आम्हाला आमचे जे आम्ही भाड्याने जे दिलेले आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये, दुसरे जे आस्थापन आहेत त्यांना भाड्याने दिलेले आहेत, त्या भाड्यातून आमचं आताचं म्हणजे याचं बिल्डिंगचं rent, maintenance charges, water charges जे काय असेल तो आम्ही सॅलरी आज आम्ही ह्या भाड्यातून देतो आहे. पण रेंट येतो किती? 1100 कोटी, आणि आमचा जो खर्च आहे तो 1600 कोटीचा खर्च आहे. 500 कोटी डेफिसिट आहे ना, मग तो भरून कोण काढणार? पण त्यालाही कोणी आम्हाला जबाबदारी म्हणजे कोणी घ्यायला तयार नाही आहे. गव्हर्नमेंटचं एक धोरण आहे, तुम्ही कमवा, तुम्ही हे का खर्च करा, पण ते शक्य होत नाही. ज्या वेळेला नवरत्न स्टेटस होतं तर करोड रुपयाचा प्रॉफिट होता, तुम्ही गव्हर्नमेंट येऊन घेतला, लुटली अक्षरशः एमटीएनएल ला गव्हर्नमेंटनी. आणि आता एमटीएनएलची परिस्थिती खराब आली तेव्हा त्यांनी हात वर केले. त्याच्या दुसऱ्या बाजूला तुम्ही बीएसएनएल आणि एमटीएनएल एका वेळेला प्रायव्हेट झाले, म्हणजे कॉर्पोरेशन झाले, त्यांना तुम्ही वेगळा नाही देता, मग एमटीएनएल ला सावत्र बांधण्याची भावना का देता तुम्ही? त्याच्यासाठी ना आमच्या आता काय झालं की आमची लँडलाईन, जीएसएम, मोबाईल वगैरे ह्याचं जे काय भाडं येतं म्हणजे याच्या संदर्भात ते सगळं बीएसएनएल जातं त्यांच्याकडे. आमच्याकडे असे म्हटल्याप्रमाणे आमच्याकडे फक्त रेंटच्या स्वरूपात आमचं इन्कम आहे, पण आमच्या कर्मचाऱ्यांचं काय, आमचं काय, आमचं काय भविष्य, आमचं भविष्याविषयी काही कोणी बोलायला तयार नाहीये. कालच आमची जे हे डायरेक्टर HR बरोबर कॉन्फरन्समध्ये बैठक झाली दिल्लीमध्ये, दिल्लीवरून ते बोलत, आम्ही मुंबईतून पण. तर त्या बैठकीत त्यांनी सरळ सगळ्यांचे जे काय डिमांड होते ते सगळे धुडकवले. एका बाजूला त्यांनी सुरुवातीला गेल्या टायमाला आमची बैठक झाली त्यावेळेला आश्वासन दिलं की आम्ही तुमच्यासाठी पॉझिटिव्हली काहीतरी हे करतोय, बघू आपण करू, सर्व हे करू. आणि आता तर त्यांनी तेही करायचं मान्य नाही केलं. आणि आमचे सीएमडी तर यायलाच तयार नाही समोर. हे सीएमडी पूर्वी बोलत होते की मी आहे तोपर्यंत एमटीएनएल ला धक्का लागणार नाही, आणि ते सीएमडी आमच्या आता कुठच्याही मिटिंगला अटेंड होत नाही. मग आमचं कर्मचाऱ्यांचं काय भविष्य, आम्हाला काय करणार? आमचं फक्त एकच डिमांड आहे, तुम्ही आम्हाला बीएसएनएल मध्ये मर्ज करा, आम्ही आनंदाने जायला तयार आहे. पण तेही नाही, त्यांच्या अटी शर्ती आहेत, तेही नाही आहे. मग आम्ही काय करायचं? आमच्या 2046 पर्यंत, 46 52 पर्यंत रिटायर होणारी माणसं आहेत, मग त्या मुलांनी काय करायचं? त्यांचं भविष्य अंधारातच आहे.